हॅलो, तर हा आहे पार्ट फोर न्यू वर्ड्समध्ये आणि न्यू सेंटेन्सेसमध्ये. चला तर मग सुरू करूया. आणि तुम्हाला प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज फॉलो करा. आज्ञा पाळणे म्हणजे ओबे. मुलाने आईवडिलांची आज्ञा पाळली पाहिजे. Children should obey their parents. दुसरं, विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे ऐकावे. Students should obey teachers. Third, नियम पाळणं महत्त्वाचं आहे. इंग्लिशमध्ये it is important to obey rules. नियम म्हणजे रूल्स, इम्पॉर्टंट म्हणजेच महत्त्वाचं. चौथं, त्याने अधिकाऱ्यांची आज्ञा पाळली. He obeyed the officer's order. आज्ञा म्हणजे ऑर्डर, ऑफिसर्स म्हणजे ऑब्व्हियसली अधिकाऱ्यांची. पाचवं, कुत्रा मालकांची आज्ञा पाळतो. ह्याचं इंग्लिश येणार आहे a dog obeyed their owner. मालक म्हणजे ऑब्व्हियसली ओनर. आता नेक्स्ट, तयारी करणे म्हणजेच प्रिपेअर. नॉर्मली आम्ही जेवताना तयारी करतो कुठल्या कुठल्या गोष्टीची. तर पहिला सेंटेन्स आहे, मी परीक्षेसाठी तयारी करत आहे. I am preparing for exam. Second, तिने जेवण तयार केले. She prepared the food. इथं तुम्ही कोणाचंही नाव घालू शकता. पकडा Sonam, Sonam prepared the food असं म्हणजे नाव घालू शकता. तिसरं आहे, मुलांनी कार्यक्रमासाठी तयारी केली. हे जनरली मी स्कूल्समध्ये वापरतो. The childrens prepared for the program.
चौथं, प्रवासासाठी आधीच तयारी करा करा. म्हणजे आम्ही नॉर्मली कुठे फिरायला जातो तेव्हा आम्ही बोलतो ना, हां, prepare in advance for the journey. ॲडव्हान्समध्ये आधीच आधीच. पाचवं, तो मुलाखतीसाठी स्वतःला तयार करत आहे. He is preparing himself for the interview. आम्हाला नोकरीच्या ठिकाणी जातो तेव्हा कसं म्हणतो आम्ही, मुलाखत म्हणजेच इंटरव्ह्यू. नंतर घडणे म्हणजेच हॅपन. आता इथं कुठं कुठं वापरलेलं आहे घडलेचा शब्द ते बघून घेऊया. काल एक अपघात घडला. An accident happened yesterday. Yesterday म्हणजे काय? काल. आणि ॲक्सिडेंट म्हणजे अपघात. सेकंड, काय झालं? हा एकदम बेसिक प्रश्न आहे. What happen. मी तुम्हाला डब्ल्यू एच क्वेश्चनचं पण एक व्हिडिओ बनवणार आहे, ते तुम्ही प्लीज पहा, लवकरच येईल तो. थर्ड, असं कसं घडलं? नॉर्मली आम्ही कोणाला बी म्हणतो ना की असं कसं घडलं बाबा, तर सेमच. How did this happened. हा प्लीज तुम्ही रिमेंबर करून घ्या, कारण हे खूप यूज होणारं वर्ड आहे. What did this happened. चौथं, आयुष्यात काहीही घडू शकतं. आम्ही कुणालाही दिलासा देण्यासाठी बोलतो ना, तसंच. Anything can happen in life. Anything म्हणजे काहीही, लाईफ म्हणजे आयुष्य. पाचवं, जे होणार आहे ते होईल. Whatever will happen will happen. हा सुद्धा खूप खूप यूज होणारा वर्ड आहे. नंतर आमंत्रण देणे म्हणजे इन्व्हाइट. त्याच्या रिलेटेड सेंटेन्स आहेत. तिने मला लग्नाला आमंत्रण केलं. इथं she invited me to the wedding. आता इथं जर तो असेल तर he invited me to the wedding. Second, आम्ही सगळ्या मित्रांना पार्टीसाठी बोलवलं. नॉर्मली आम्ही यूज करतो हा शब्द. We invite all friends for the party. We म्हणजे आम्ही. तिसरं, कृपया क्रा कार्यक्रमासाठी येण्यास आमंत्रण स्वीकारा. Please accept the invitation for the function. हे खूप आज्ञाधारकमध्ये प्रश्न आहे, म्हणजे सेंटेन्स आहे. चौथं, त्याने पाहुण्यांना घरी बोलवलं. हा तर खूप लाईक यूज होणारा शब्द आहे. तर he invited the guest home.
पाचवं, वाढदिवसाला मला नक्की आमंत्रण दे. Do invite me to your birthday. दे म्हणजे काय तर घडाले त्याला डू हा शब्द वापरायला हवं. नंतर पोहोचणे म्हणजेच रीच. ह्याचे एक्झाम्पल्स, मी वेळेवर शाळेत पोचलो. I reached school on time. इथं तुम्ही I reached college on time, office, कुठेही लिहा. सेकंड, ती सुरक्षितपणे घरी पोहोचली. She reaches home safely. इथं तुम्ही ही सुद्धा लिहू शकता. ओके. नंतर आम्ही संध्याकाळी स्टेशनवर पोहोचलो. We reached the station in the evening. इथं तुम्ही गाव म्हणू शकता. We reached the village in the evening लिहू शकता. नंतर संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचला. संदेश म्हणजे message. The message reach reached everyone. म्हणजे क्रिया घडलेली आहे त्याच्यामुळे रीच्ड येणार. क्रिया होत असेल तर रिचेस. ओके. तो आपल्या ध्येयापर्यंत पोहोचला. He reach he reached his goal. She reached his goal हे सुद्धा लिहू शकता. Thank you. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.